अहो भाजीला काय बनवू सुचतच नाही हो. भाजीला तर घरात काहीच शिल्लक नाही आणि फक्त पाच मिनिटच शिल्लक राहिलेत. आता पाच मिनिटामध्ये मी डब्यासाठी कोणती भाजी बनवू? तुमच्यासोबतही असंच होतं ना? मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर इथं मी आता पोळ्या करत होते तेव्हाच मी हे चार कांदे चुलीमध्ये असे भाजून घेतले, लसूण घेतले आणि कढीपत्त्याची पाने आपल्याला हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये भाजीला फक्त आपण एवढंच वाटण वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत. आता इकडं कढई गरम झाली तोपर्यंत आपण पाणीही उकळायला ठेवायचं आहे आणि यामध्ये आता हळद घालायची आणि ताजे कढीपत्त्याची पानं. आता कढीपत्ता चांगला तळला गेला की यामध्ये घालायचं कांद्याचं वाटण आणि आपण फक्त एवढंच कांद्याचं वाटण वापरून डब्यासाठी भाजी बनवणार आहोत. आता याला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं अगदी फटाफट होणाऱ्या भाज्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर यामध्ये घालायचं दोन चमचे कांदा लसूण मसाला. हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. मी हा मसाला घरीच बनवला आहे. आता हा मसाला बनवल्यापासून माझं काम अगदी सोपं झालं आहे. आता याला परतून घ्यायचं आणि या व्यतिरिक्त आपण कोणताच मसाला यामध्ये वापरणार नाही. आणि यामध्ये घालायचं दोन चमचे बेसन पीठ. आता हे बेसन पीठ चांगलंसं भाजून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला उकळलेलं पाणी घालायचं. आता पाणी उकळलेलं होत त्यामुळे भाजीला उकळी यायला काही वेळ लागणार नाही. आता इथं एक मिनिटामध्येच भाजीला उकळी यायला सुरुवात होणार आहे. आता आपण मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं. आणि बघा आता भाजीला लगेच उकळी यायला सुरुवात झाली. काय मस्त तर्रीदार रस्सा तयार झाला आहे. आणि हे बघा नुसतं बेसन पीठ वापरल्यामुळे भाजी अशी मिळून आली. अगदी यामध्ये आपण कोणतंच वाटण बनवून घेतलेलं नाही तरीसुद्धा ही भाजी अशी छान मिळून आली. आणि आता याला उकळी आली, एक मिनिट उकळू द्यायचं आणि यामध्ये आपल्याला घालायची शेव. आता घरामध्ये भाजीपाला उन्हाळा चालू आहे, भाजीपालाचा प्रॉब्लेमच होतो, भाजीपाला शिल्लकच नसतो. मग काय करायचं, बाजारातून ही शेव नेहमी घरामध्येच ठेवायची. जेव्हा भाजी नसेल तेव्हा पटकन काढायची आणि अशी भाजी तयार करायची. म्हणजे डबा वेळेत पूर्ण झाला की नवराबाई खुश, आपणही खुश. आवडली ना पाच मिनिटामधली ही भाजीची रेसिपी? चला मग पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन खास रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. झाली बाई भाजी तयार. आता मी पटकन डबा पॅक करते आणि आवाज याच्यात नवरोबाच्या हातात देते. चला मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.